धाक जरी नजरेत झुंज जरी दिनरात काळजात आभाळ माया.
जय श्रीराम भावांनो, तर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याकडे alight motion हे ॲप उघडून घ्यायचं आहे. ॲप उघडल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर प्रोजेक्टवरती यायचं आहे, क्लिक करायचं आहे, ॲटिट्यूड स्टेटसवरती जायचं आहे. तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट दिला जाईल. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर मी ज्या फोल्डरमध्ये इमेज घेतलेला आहे ते इमेज घेतो. मी हा इमेज घेतो इथं, त्याला शेवटपर्यंत असं खेचून घेतो. 3 डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून इमेजला अशा प्रकारे सेट करून घेतो. त्यानंतर बॅक येऊन या ज्या दुसऱ्या 14 सेकंडच्या बीटवरती येऊन त्याला स्प्लिट करतो. अशा प्रकारे हा इमेज सेट केलेला आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर जाऊन मीडियावरती जाऊन अशा प्रकारे आपल्याला ब्लॅक PNG घ्यायची, तिला असं खाली वाकवायचं, एक तिला असं 15 डिग्रीमध्ये -15 डिग्रीमध्ये हे करायचं आहे. तिला थोडं अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. परत शेवटपर्यंत येऊन तिला अशा प्रकारे हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक डायलॉग PNG दिली जाईल, ती घ्यायची आहे. तिला अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये आणायचे, सेट करून द्यायचे, अशा प्रकारे सेट करायचे. त्यानंतर शेवटपर्यंत तिला ओढून घ्यायचे. PNG ओढल्यानंतर परत बॅक यायचं आहे. शेक इफेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हा शेक इफेक्ट घ्यायचा आहे आपल्याला. इफेक्टवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा. परत बॅक यायचं. आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती जाऊन पहिल्या इमेजला तो इफेक्ट पेस्ट करायचा. अशा प्रकारे तो इफेक्ट आपला म्हणजे परत बॅक यायचं आहे. शेक इफेक्टवरती जाऊन राऊंड रेक्टँगल 2मध्ये जाऊन इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ एडिटिंगवरती.
हा इफेक्ट दुसऱ्या इमेजला लावायचा आपल्याला. इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे अशा प्रकारे. परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे एक व्हिडिओची क्लिप दिली आहे. शेवटपर्यंत येऊन पुढचा भाग तिचा कट करायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीवर जाऊन लाईटन करून स्क्रीन करायचे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या चॅनलचा जर लोगो किंवा तुमच्या क्रिएशनचा लोगो लावायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. मी अशा प्रकारे लावतो आहे. शेवटपर्यंत यायचं आहे, त्याला पण असं खेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करा.